नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवरून मी वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला श्रीकृष्णाची एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया का रे माझा माठ फोडीला. गोपाल कृष्ण भगवान की जय. अरे कान्हा का रे माझा माठ फोडीला, का रे माझा माठ फोडीला, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. अरे कान्हा का रे माझा माठ फोडीला, का रे माझा माठ फोडीला, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. मथुरेची गवळण करोनिया थाट, मथुरेची गवळण करोनिया थाट, दह्या दुधाचे डोईवर माठ, दह्या दुधाचे डोईवर माठ, का रे माझा माठ फोडीला, का रे माझा माठ फोडीला, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. अनयाची गवळण मी आहे राधा, अनयाची गवळण मी आहे राधा, दह्या दुधाचा करीते मी धंदा, दह्या दुधाचा करीते मी धंदा, नको पडू अमुच्या फंदात, नको पडू अमुच्या फंदात, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. तीन कडव्याचं भजन आहे. आता तिसरं कडवं. एका जनार्दनी तू जगजेठी, एका जनार्दनी तू जगजेठी, लागलास का रे अमुच्या पाठी, लागलास का रे अमुच्या पाठी, ठाव देई तव चरणा, ठाव देई तव समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. अरे कान्हा का रे माझा माठ फोडीला, का रे माझा माठ फोडीला, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, ही सुंदर गवळण <clears throat> आम्ही आमच्या ग्रुपमध्ये म्हणतो बरं का. तर थोडीशी चाल एक उंच एक खाली अशी आहे. <clears throat> तुम्ही दोनदा तीनदा म्हणून पाहिलं की तुमच्या लक्षात येईल. अतिशय सुंदर चाल आहे, त्यामुळे आपल्याला म्हणायला खूपच गोड वाटते. मैत्रिणींनो, मी माझी ही गवळण पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ती लिहून घ्या. तुम्हाला आवडली तर माझ्या या गवळणीला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.